Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांचा जिल्ह्यामधील कार्यकाळ नुकताच पूर्ण झाला, त्यामुळे त्यांची नंदुरबार या ठिकाणी बदली झाली होती आणि त्याच अनुषंगानं हे पद रिक्त झालं होतं. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस आस्थापना मंडळ यांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून अहमदनगर जिल्ह्यामधील जवळपास चोवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या आणि नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक म्हणून संदीप रंगनाथ कोळी यांची वर्णी लागली आहे. लवकरच ते तालुका पोलीस ठाण्याच्या ठिकाणी रुजू होणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.